नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण कापसाचे तणनाशक जाणून घेतले, मकाचे तणनाशक जाणून घेतले. आज आपण सोयाबीन मध्ये कोणकोणते तणनाशक वापरायचे असतात याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन मध्ये आपण तणनाशक फवारणीचा जर विचार करत असाल तर मात्र आपल्याला दोन प्रकारे तणनाशक फवारणी करता येते. केव्हा करायची आहे? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पेरणी केल्याबरोबर 48 तासाच्या आत तुम्ही फवारणी करू शकता आणि नंतर तुम्ही 21 ते 25 दिवसाच्या दरम्यान दुसरी फवारणी तण उगून आल्यानंतर करू शकता. मग सोयाबीन पेरणी केल्यानंतर जे 48 तासाच्या आत आपल्याला तणनाशक फवारायचं आहे ते आहे बीजनाशक आणि त्याच्यामध्ये जो घटक आहे तो असतो पेंडेमिथेलिन. तर हा पेंडेमिथेलिन जो घटक आहे तो बऱ्याच तणनाशकांमध्ये आहे आणि आपण कोणतंही तणनाशक निवडलं तरी देखील त्याच्यामध्ये आपण पेंडेमिथेलिन हा घटक बघून घ्यायचा आहे. पण आज रोजी मी तुम्हाला सोयाबीन पेरणीनंतर 48 तासाच्या आत कोणकोणते तणनाशक फवारू शकतो याबद्दल माहिती देतोय. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला मी 3 तणनाशक सजेस्ट करतो. त्यापैकी पहिला आहे स्टंप, त्यानंतर धानुकाचा आहे dhanutop आणि त्याच्यानंतर तिसरा आहे स्ट्रॉंग आर्म. हे जे 3 तणनाशक आहेत ते तुम्ही सोयाबीन मध्ये पेरणी केल्यानंतर 48 तासाच्या आत पेरणी करू शकता आणि या तिन्हींमध्ये पेंडेमेथेलिन 30% हा घटक त्यामध्ये आहे, हा बीजनाशक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारणी करताना आपल्या जमिनीमध्ये ओल असणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय चांगला रिझल्ट तुम्हाला येणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उगवल्यानंतर तण देखील उगवतं. जेव्हा तण 2 ते 3 पानावर असेल त्यावेळेस देखील तुम्ही सोयाबीन मध्ये तणनाशक फवारणी करू शकता आणि ती फवारणी करत असताना तुम्ही 2 तणनाशक मी तुम्हाला सजेस्ट करतोय ते तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये पहिला आहे fusiflex आणि त्याच्यानंतर दुसरा आहे amora. हे दोन्ही जे तणनाशक आहे, विशेषतः केनपट असे जे तण असतात त्यामध्ये हे तण लंगडं करण्याचं काम हे दोन्ही तणनाशक करत असतात. त्यापैकी fusiflex मध्ये जो घटक आहे फ्लॉजिफॉप पी बुटाईल 13.4% EC फॉर्म्युल्यामध्ये आहे. fusiflex सगळ्यात जास्त वापरलं जाणारं तणनाशक आहे, त्याचा विचार तुम्ही नक्की करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला जे amora हे तणनाशक सांगितलं आहे त्याच्यामध्ये जे घटक आहेत ते आहेत क्विझालोफॉप इथाईल 3% आणि फोमेसापेन 12% SC फॉर्म्युल्यामध्ये आहे. आणि शेतकरी मित्रांनो, fusiflex जे तणनाशक आहे ते तुम्ही प्रति एकर 400 ते 500 मिली वापरू शकतात आणि जर amora वापरायचा असेल तर 600 मिली प्रति एकर वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, या 5 पैकी 3 तुम्हाला पेरणी बरोबर 48 तासाच्या आत फवारायचे आहे आणि जे fusiflex आणि amora आहे ते उगून आल्यानंतर 18 ते 25 दिवसादरम्यान केव्हाही फवारलं तरी चालेल.
दोन्ही ठिकाणी एकच अट आहे, ती म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये ओल ही पुरेपूर पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला रिझल्ट चांगला येणार नाही. शेतकरी मित्रांनो, यामध्ये देखील आणखी एक गोष्ट अशी असते की तुम्ही fusiflex किंवा amora फवारल्यानंतर तुमच्या सोयाबीनवर ब्रॉन्झिंग येते, म्हणजे तुमचे पाने पिवळे पडतात. तुम्हाला वाटतं की तणनाशकचा झटका बसला आहे, तर तो बसू नये म्हणून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एक असं प्रॉडक्ट आहे, ते जर तुम्ही त्यामध्ये मिसळलं तर 100% तुम्हाला रिझल्ट यायला मदत होते. कोणत्याही प्रकारची ब्रॉन्झिंग होत नाही. थोडीफार झाली तरी तुमचं जे पीक आहे त्याचं पोषण चांगल्या प्रकारे होत राहतं. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर नोटिफिकेशनचं बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि इतर शेतकरी मित्रांना देखील जे गरजवंत आहे त्यांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.